मित्रांनो, आपण आज QUAD विषयी पाहणार आहोत. 2-4 दिवसामागे जिथे डोनाल्ड ट्रम्प यांची शपथविधी झाली अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून, त्या कार्यक्रमाला आपले परराष्ट्रमंत्री एस जयशंकर उपस्थित होते आणि शपथविधीनंतर तिथेच त्यांनी QUADची बैठक मध्ये त्यांनी सामील झालेले आहेत. तर हे QUAD काय आहे आणि हे सध्या चर्चेमध्ये काय आहे हे आपल्याला पाहायचं आहे. तर QUAD म्हणजे काय? Quadrilateral Security Dialogue. म्हणजे शब्दावरूनच कळतंय की इथे चार देश आहेत. ते चार देश कोणते आहेत? भारत, ऑस्ट्रेलिया, जपान आणि America, United States of America. So पहिल्यांदा आपण QUADची पार्श्वभूमी समजून घेऊया की QUAD स्थापन का झालं, QUAD होण्यामागं कारण काय होतं. तर 2001 तो कालखंड आठवा, जिथे 9/11 झालं, अमेरिकेवरती अल कायदा या संघटनेनं, जो लादेन होता त्यानं ट्विन टॉवर्सवरती अटॅक केला आणि ते ट्विन टॉवर्स पाडले. तिथून एक युद्धाला, टेररिझमच्या अगेन्स्ट एक युद्धाला अमेरिकेनं सुरुवात केली. त्यानंतर इराकमध्ये पण अमेरिकेनं 2003 पासून ते 2011 पर्यंत मिलिटरी वॉर केलेलं आहे. हे जे इराकमध्ये त्यावेळेस सद्दाम हुसेन यांचं म्हणजे यांची राजवट होती आणि सद्दाम हुसेननं वेपन ऑफ मास डिस्ट्रक्शन बनवतोय, तसंच तो तिथल्या जनतेवरती जे की सुन्नी समाजाचे आहेत, शिया समाजाचे आहेत, त्यांच्यावरती अन्याय करतोय अशा प्रकारचा एक आरोप ठेवून त्याच्यावरती अटॅक केलेला होता. अमेरिका ते पूर्ण जे डिकेड आहे 2000चं 2000 2011-12 पर्यंत हे पूर्णपणे जर तुम्ही बघितलं तर हे युद्धामध्ये गेलेलं आहे आणि यामुळे अमेरिकेचा जो लक्ष होतं एशियाच्या राजकारणावरती तो त्या मानाने तेवढं राहिलेलं नाही. त्याच काळामध्ये इकडे अतिशय वेगाने प्रगती करत असलेला जो चायना होता तो एक सुपर पॉवर आणि एक आर्थिक महासत्ता म्हणून उदयाला येत होता. सो या काळामध्ये जर तुम्ही बघितलं 1995-96 पासूनच जे मोठ्या प्रमाणात इकॉनॉमिक ग्रोथचा जो स्पीड आहे तो चायनानं पकडलेला होता आणि 2005-10 पर्यंत त्यांनी इकॉनॉमिकच्या बाबतीमध्ये किंवा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरच्या बाबतीमध्ये एक महासत्ता हे स्टेटस ऑलमोस्ट मिळवलेलं होतं. आणि यामुळे चीनचा जो प्रभाव होता तो पॅसिफिक, इंडो पॅसिफिक एरियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढायला लागलेला होता. सो चायनाचा हा जो प्रभाव आहे याला कुठेतरी काउंटर करायचा किंवा याला कुठेतरी थांबवण्यासाठी म्हणून QUADची कल्पना मांडण्यात आलेली आहे. कारण जर तुम्ही ट्रॅडिशनली बघितलं तर जपान आणि चायनाचे पण फारसे संबंध चांगलेले नाही. भारत आणि चायनामध्ये सुद्धा बॉर्डर डिस्प्यूट आहे. सो चायनाच्या पूर्वेकडे असलेला जपान, त्याचे संबंध वाईट आहेत, भारताशी त्याचे संबंध चांगले नाही आहेत आणि अमेरिकेला तो एक प्रतिस्पर्धी म्हणून समोर दिसत होता. तर या सर्व पार्श्वभूमीवरती 2007 मध्ये पहिल्यांदा बैठक झालेली होती ऑस्ट्रेलिया, भारत, जपान आणि युनायटेड स्टेट्स यांच्यामध्ये. 2008 पर्यंत चाललेली आहे. पहिली ही बैठक झाली, 2008ला ही बैठक बंद झाली. का झाली? कारण तिथून पुढे परत QUAD थंडे बक्से में गया, मतलब शांत एकदम, त्यामध्ये काही चर्चाच नाही झाली त्या गोष्टीमध्ये. त्यानंतर डायरेक्ट 2017 मध्ये पुन्हा त्याच्या वाटाघाटी सुरू झाल्या. मग का ते बंद झालं? तर 2008 मध्ये असं काय घडलं की QUAD तिथून पुढं डिफंक्ट झालं, काम करायचं बंद झालं. तर ऑस्ट्रेलिया हा जो देश आहे, तर ऑस्ट्रेलिया मोठ्या प्रमाणामध्ये रॉ मटेरियल्स म्हणजे त्यांचे जे एनर्जी, कोल वगैरे आहे ते चायनाला एक्सपोर्ट करतात. त्याच्यामध्ये त्यांचा बराच व्यापारी संबंध आहे. तेव्हा चायनानं ऑस्ट्रेलियाला एक ब्लॅकमेल केलं की आम्ही तुमच्याबरोबर व्यापार करणार नाही. आणि त्यामुळे ऑस्ट्रेलियानं काय केलं, यातून माघार घेतली. आणि माघार घेतल्यामुळे काय झालं की क्वाडचं जे इक्वेशन बनवायचं होतं ते बिनसलं आणि QUAD पुढे डिफंक्ट झालं. पुढच्या 10 वर्षानंतर ज्यावेळेस 2017मध्ये पुन्हा एकदा याच्यावरती चर्चा सुरू झाली. आता तुम्ही जर ह्या चारही देशांची लोकेशन बघितली तर तुम्हाला एक प्रकारे चायनाला सर्कल केल्यासारखं चित्र दिसेल. आता ह्याचा क्वाडचा प्रकार काय आहे? तर आंतर सरकारी सुरक्षा मंच आहे. ठीक आहे. आणि प्रदेश काय आहे? Indo Pacific. So इथं भारत, इंडो म्हणजे हिंदी महासागर आणि पॅसिफिक महासागर हे पूर्ण क्षेत्र आहे. हा त्याचा कार्यक्षेत्र आहे क्वाडचं. याचं उद्दिष्ट काय आहे? मुक्त, खुले, समृद्ध आणि सर्वसमावेशक इंडो पॅसिफिक प्रदेशासाठी कार्य करणे हे क्वाडच्या प्राथमिक उद्दिष्टापैकी एक आहे. सो आंतरराष्ट्रीय जे वॉटर्स आहे त्याच्यामध्ये सागरी वाहतूक ही एकदम फ्रीली करता यावी, कुठल्याही देशाचं त्याच्यावरती कंट्रोल नसावं म्हणून प्रयत्न करणं हे क्वाडचं एक काम आहे. त्याचबरोबर काय आहे, सागरी मार्ग कोणत्याही लष्करी किंवा राजकीय प्रभावापासून मुक्त झाले पाहिजे आणि मुळात चीनी वर्चस्व कमी करण्यासाठी धोरणात्मक गटबाजी म्हणून पण याच्याकडे पाहिलं जातं. सो भारत जेव्हा पण क्वाडच्या मीटिंगला जातो, तुम्हाला माहिती आहे की चायनामधून काही ना काही स्टेटमेंट येतं. तर ते आता भारताने पण या क्वाडला सपोर्ट का केलेला आहे? तर तुम्हाला माहित असेल की चायनानं भारताच्या बाजूला एक स्ट्रिंग ऑफ पर्ल या स्ट्रॅटेजी अंतर्गत भारताला सर्कल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे कसं, पाकिस्तानमध्ये त्यांनी एक ग्वादर म्हणून एक बंदर डेव्हलप केलं, त्याचबरोबर तो मालदीव बरोबर रिलेशन एस्टॅब्लिश करून तिथे एक सागरी तळ बनवायचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर त्याने श्रीलंकेमध्ये एक तळ बनवलेला आहे. त्याचबरोबर तो म्यानमार आणि इंडोनेशिया तिथे काही तळ मिळतोय का यासाठी प्रयत्न करतोय. म्हणजे भारताचा पूर्णपणे साऊथ बाजूनी पूर्णपणे घेरायचं हा त्याचा एक प्रयत्न आहे. सो जर तो स्ट्रिंग ऑफ पर्ल्स करत असेल तर त्याला काउंटर करण्यासाठी भारत पण चायनाला एनसर्कल करता येत आहे का यासाठी प्रयत्न करतोय. तुम्हाला माहितच असेल की भारत सध्या इंडोनेशिया वगैरे देशांबरोबर आपले जे ब्राह्मोस आहे मिसाईल ते देण्याच्या डील सध्या चालू आहे. सो तो त्याचाच एक पार्ट आहे, कारण इंडोनेशियाचा पण थोडा वाद आहे चायनामध्ये त्यांच्या समुद्राच्या मुद्द्यावर. सो हा मुद्दा कायमच डेव्हलप होत राहील. भविष्यामध्ये पाहूया की QUAD कोणत्या आणि कशा प्रकारे डेव्हलप होतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you.